दापोली विधानसभा निवडणूक निकालाआधी संजयराव कदम यांना आपल्या विजयाची खात्री. विधानसभा निवडणुकीचे निकाल शनिवारी जाहीर होत आहेत. दापोली विधानसभा निवडणुकीच्या निकालाबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजयराव कदम यांना जराही धाकधूक नाही. त्यांना आपल्या विजयाबद्दल खात्री असून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजय मिळणार असा विश्वास आहे.
आम्ही आमच्या मनात धाकधूक असे कारणच नाही. ज्यांनी प्रचंड पैसा वाटायला झाला, स्वतः रामदास कदम इथे घराघरात फिरत होते. ते अडीच तालुका सोडून राज्याचे नेते आणि अडीच तालुक्याचे नेते झाल्यासारखे झाले आणि घराघर फिरत होते. पोरा घरातले बायका पोरांसह त्या ठिकाणी फिरत होते आणि मोठमोठ्या वर्गाने 80,000चं मताधिक्य घेणार म्हणून रामदास कदम बोलत आहेत. उद्या समजेल किती लोकांनी त्याच्या मनावरती घेतलं आहे आणि मग विजय हा आमचाच आहे उद्या. बसेस उलट त्याच्यामध्ये राहिल्या, त्याच्या बसेस येऊन सुद्धा त्याचा पराभव आहे. आमच्या जवळजवळ 7-8 हजार माणसं आणायची राहिली, आम्ही थोडा आर्थिकदृष्ट्या कमी पडलो आणि म्हणून त्याच्याकडे पैसा होता, सगळा होता, त्याने सगळा पैसा गाड्या बस आणल्या तरी पण आमचा विजय झालेला आहे. दापोलीच्या नगरपंचायतीमध्ये आम्ही प्रचंड आघाडी असू. दापोलीचे 6च्या 6 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही प्रचंड मताधिक्याने पुढं असू. मंडणगडमध्ये आम्ही मागच्या लोकसभेला 4,000चा लीड घेतला होता, आता अधिकचा लीड त्याच्यामध्ये असेल. खेडमध्ये राहती महारथी आहेत, पण लोकसभेपेक्षा अधिकचा लीड आमचा खेडमध्ये सुद्धा असेल. आणि मग खेडमध्ये आम्ही जिंकलो. ज्यांच्या होम पिचवर त्यांना त्या ठिकाणी मतं लोकं देत नाहीत. एकदा गावातनं नाकारल्यानंतर गावाच्या बाहेर काय मिळवणार? आणि लोकांच्या मनामध्ये यांच्याबाबतची प्रचंड नाराजी आहे. त्यांचं तोंड शिव्या याचा लोकांनी पुरेपूर बदला घेतलेला आहे, त्या मतपेटीतनं दाखवलेलं आहे.
दापोली विधानसभेची लढत ही संजयराव कदम आणि योगेश कदम यांच्यामध्ये अत्यंत चुरशीची लढत होत असून दोन्ही उमेदवारांसाठी ही लढत अत्यंत प्रतिष्ठेची आहे. तथापि निवडणूक निकालाला आता काही क्षणच उरले आहेत. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.